करायचं पुष्पांजली वाहून आपण सर्वजण अभिवादन या ठिकाणी करणार आहोत. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज ते समाज उद्धारक लोकराजा राजर्षी शाहू छत्रपती महाराज असा मराठेशाहीच्या इतिहासातील साक्षरी संशोधक. उपस्थित इतिहास प्रेमीनो, एक गोष्ट आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे युगपुरुष छत्रपती शिवाजी. उपस्थित इतिहास प्रेमीनो, एक गोष्ट आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे युगपुरुष छत्रपती शिवाजी.
त्याला माझ्या ठाई राजा राम आला, तो रक्षिल दिल्ली स्वराज्याला. असे बोलून प्राण झोक बिजली, प्राण झोक बिजली, प्राण झोक बिजली.
करवीर राज्य संस्थापिका मोगल मर्दिनी महाराणी ताराराणी की. खंडामध्ये हा असे वाहणारे आहे बृहदाचा ग्रंथ महाराष्ट्राच्या प्रबोधिनीच्या वतीनं प्रकाशित होतो. मंचावरील सर्व मान्यवर पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ग्रंथाच्या प्रकाशनासाठी आदरणीय शाहू महाराज हे आशीर्वाद लाभलेले आहे. तेव्हा हा ग्रंथ 800 नंबरचा ग्रंथ बृहदासह मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई हा ग्रंथ.
सर्व आपल्या ताराराणीच्या स्फूर्तीमुळे तयार झालेलं आहे आणि अशा तऱ्हेने त्यांच्या जीवनातून स्फूर्ती घेऊन आपण सगळे काम करत असतोय आणि त्यांच्यासारखी स्फूर्ती आपण सर्वांनीच घेतली तर निश्चितच महाराष्ट्र एक वेगळ्या टोकाला म्हणजे वरच्या टोकाला जाऊन पोहोचेल. महाराष्ट्र जो आज मॉडेल म्हणून समजला जात नाही कुठं कुठं, कदाचित तो पुन्हा एकदा एक मॉडेल म्हणून त्याला समजतील अशी आशा आपण करू शकतोय. आपल्याला कालच एक प्रकरण आपल्या पुढे आलं होतं की जेव्हा 2004च्या दरम्यान जेव्हा गुजरातमध्ये भूकंप झाला तर वाजपेयी तेव्हा पंतप्रधान होते आणि त्याचं कार्य पवार साहेबांकडे त्यांनी सोपवलं होतं, त्याच्या मदतीचं कार्य म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच्या आधी पवार साहेबांनी लातूरच्या भूकंपामध्ये चांगलं काम केलं होतं, म्हणून त्यांना तिथं पंतप्रधान वाजपेयींनी त्यांना नेमलं होतं. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्र पॅटर्न गुजरातमध्ये राबवला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तर त्याप्रमाणे आपण स्वतःचं पॅटर्न आपलं ठेवलं पाहिजे, कुणा दुसऱ्याचं पॅटर्न घेण्यात काही आवश्यकता नाही आहे. महाराष्ट्र तेवढं घट्ट आहे, महाराष्ट्रामध्ये तेवढी ताकद आहे की महाराष्ट्र पॅटर्न खऱ्या अर्थाने पूर्ण भारतभर चालला पाहिजे अशी आपण अपेक्षा करू शकतोय. आणि म्हणूनच अशा कार्यक्रमासाठी आज जे प्रमुख पाहुणे जे आपण निवडलेत, आपल्या सुप्रियाताई सुळे, त्या एका योद्ध्याच्या कन्या आहेत आणि त्या स्वतः योद्ध्या आहेत असं म्हटलं तर मुळे चुकीचं होणार नाही.
माझे वडील फार कमी बोलतात आणि सगळ्यांना असं वाटतं की माझ्या घरात बाळ कडूच असतं, रोज एका चमचा टॉनिक घालतात ते आणि मला राजकारण शिकवतात, असा त्यांचा स्वभाव नाही आहे. ते फार कमी बोलतात आणि चूक झाली तरच सांगतात. जर भाषण संसदेत चांगलं झालं तर 18 वर्षात कधीही ते म्हणले नाही आहेत. आणि हा marathi घरातला मला वाटतं हा वावरच आहे. आपली मुलं फार चांगली आहेत, हुशार आहेत, असं त्यांना कॉन्फिडन्स द्यायला आई वडिलांना कधीच वाटत नाही आपण तो दिला पाहिजे. पण चूक झाली तर घरात एक पाऊल उंबरठा ओलांडून ठेवलं की पहिला असं तो शब्द चुकला पार्लमेंट, अहो घरात शिरू द्या, कुठला शब्द चुकला. त्याच्यामुळे भाषण करताना त्यांनी मला एकच गोष्ट दोन गोष्टी मला पार्लमेंटमध्ये जाताना सांगितल्या होत्या. गेट नंबर 1, धैर्यशील तुम्हाला आठवत असेल, धनंजय आपल्यालाही आठवत असेल की जुन्या पार्लमेंटच्या बिल्डिंगमध्ये गेट नंबर 1 आपण चढतो, आपल्यालाही आठवत असेल. तर त्या चढताना एकदाच ते मला म्हणले होते की ही पायरी आहे ना, या पायऱ्या तू फक्त आणि फक्त बारामती लोकसभा मतदारसंघामुळे चढतेस. ज्या दिवशी दरवेळी चढशील त्यांना लक्षात ठेवशील ही पायरी चढू शकशील, ज्या दिवशी त्यांना विसरशील त्या दिवशी तुला ही पायरी चढता येणार नाही, हे लक्षात ठेव आणि काम कर. तो दिवस आणि आजचा दिवस. आणि गोष्ट खरी आहे की मी राजकारणात का आले, कशाला आले, काय पुढे झालं, हे माझं आयुष्य तर रोज या चॅनलवरच असतं, आवडो ना आवडो. पण ही गोष्ट खरी आहे की लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्याला नेतृत्व वगैरे सेवा आपण म्हणतो आजकालच्या काळामध्ये, ते नेतृत्व नसतं, ती जबाबदारी असते, खूप मोठी जबाबदारी असते. 23 लाख लोकांचा आवाज म्हणून आपण उभे राहतो. आणि दुसरं मला त्यांनी सांगितलं होतं की एक लक्षात ठेव, पार्लमेंटमध्ये जेव्हा उभी राहतेस ना तेव्हा सुप्रिया सुळे नसतेस, तुझी ओळख फक्त बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, दुसरी तुझी कुठलीही ओळख नाही. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा उभी राहते तेव्हा दडपण येतं असं पार्लमेंटमध्ये की 23 लाख लोकांचा आवाज म्हणून माझ्या राज्याच्या वतीने मी इथे उभी आहे, एवढीही चूक करणं आपल्याला न झेपणार, कारण का ती चूक माझी नसते, ती माझ्या मतदारसंघातल्या 23 लाख लोकांवर इफेक्ट. त्यामुळे भाषण करताना उशिरा का होईना मला कळलं की silence has a huge power, म्हणजे गप्प बसण्याला एक वेगळी ताकद लागते. आणि म्हणूनच मी माझी लोकसभेचे इलेक्शन जिंकले. जर आरेला कार्य करत बसले असते तर कदाचित आज इथे उभी नसते. दिल्लीमध्ये त्यांच्यासमोर भाषण करायला भीती वाटत नाही, पण ह्यांच्यासमोर भाषण करायला भीती वाटते.
आणि कोल्हापूरचे आणि आमचे अनेक वर्षाचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. आणि माझ्या वडिलांची इच्छा होती की असं त्यांना त्या काळात वाटत होतं की ते रिटायर होतील, ते अजून काही व्हायचं असं दिसत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाराजीही होते अनेक लोकांची. या मी अनेक वेळा गमतीने पार्लमेंटमध्ये सांगते धैर्यशील मानेंना, तुमचा पक्ष फुटला कारण का वेळ देत नाहीत म्हणून, आमचा पक्ष जास्त वेळ देतात म्हणून फुटला. अशा गमती गमती आयुष्यात होत असतात. आणि त्याच्यामुळे कोल्हापूरचे आणि आमचे फार प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध. माझे आई वडील त्या काळात जेव्हा माझे वडील म्हणायचे की मी रिटायर होईन, त्या काळात माझ्या वडिलांची फार इच्छा होती की कोल्हापूरमध्ये त्यांनी रिटायर व्हावं. त्यांची इच्छाही होती की आपण इथे घर घ्यावं वगैरे. ते रिटायर काय व्हायची अजून तरी लक्षणं आम्हाला तरी दिसत नाही आहेत. आणि त्याच्यामुळे आता दिल्ली, मुंबई, कोल्हापूर प्रवास चालूच आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने. हे परत मी माझ्या वडिलांकडे जाते की वडील फार कमी गोष्टी सांगतात. माझे ना वडील खूप छान प्रश्न विचारणं, खूप, मी आता वडिलांना हुशार म्हणू शकत नाही, पण काय म्हणू आता विचार करते शब्द, पण ते मला नेहमी विचारायचे दौरा करून आल्यावर कसा झाला दौरा, आज पण विचारतील संध्याकाळी काय होतं कोण होतं. मी त्यांना विचारलं की दौरा खूप चांगला झाला, कोण होतं बरोबर? म्हणजे आमदार होते, जिल्हा परिषद अध्यक्ष होता, तेव्हा सत्तेत होतो तेव्हा सगळे बरोबर असायचे आणि सगळे महत्वाचे लोक असायचे. त्यानंतर मला त्यांनी असं सांगितलं की आमदार, जिल्हा परिषद आणि कोण भेटलं मध्ये? म्हणजे अजून सगळेच होते. म्हणजे आणि कार्यकर्ते कोण भेटले? म्हणजे असेच भेटले सगळे, नमस्कार केला आणि आले. त्याच्यानंतर ते असं मला म्हणाले की जर तुला राजकारणात राहायचं असेल ना तर ही गाडीत बसते चांगलं आहे, पण त्या शेवटच्या माणसाची जर नाळ नाही जोडलेली ना, तुम्हाला कुछ नाही होगा. माझ्या 2024च्या इलेक्शनमध्ये मला एक गोष्ट कळली आणि राजकारणात ज्याला यायचंय त्याला मी सांगते, नेता मोठा पदाधिकारी हा जरूर तुमच्या बरोबर असला पाहिजे, असला तर भाग्यच तुमचं, पण जर तो शेवटचा माणूस तुमच्या बरोबर असेल ना तर इस देश की कोई ताकद तुमको हरा नहीं सकती. आणि त्याचं जिवंत उदाहरण मी, सगळं माझ्या विरोधात होतं, सगळी सत्ता यंत्रणा, आमदार, सरपंच, अरे मी गावात गेली की तो बिचारा सरपंच पण यायचा नाही, तो घाबरायचा, अरे हिच्यावर परत फोटो निघाला तर काय होईल. तर पण त्या लोकांनी ताकद होती, लोकांमध्ये केवढी ताकद आहे हे तेव्हा माझ्या त्या इलेक्शनमध्ये कळलं. म्हणून ह्या ताराराणी ज्या लढल्या ना त्या आमच्यासाठी का स्फूर्ती आहेत, कारण हा बहुजन समाज त्यांच्याबरोबर, की सर्वसामान्य माणसांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं आणि त्या लढल्या. असे शाहू महाराजांचे मी आणि त्याच्या कुटुंबाने आज आमच्या सगळ्यांचा जे स्वागत सन्मान केला याबद्दल, आणि आज व्यासपीठावर बऱ्याच दिवसांनी सगळे माझे सहकारी भेटले, मनापासून आनंद वाटला. कारण का इलेक्शन येतात येतात हार जीत होती है, सिर्फ रिश्ते रहते हैं. आणि त्याच्यामुळे या नात्यांचा जो आदरणीय पवार साहेबांबरोबर 6 दशकं ज्यांनी ज्यांनी काम केलं, ज्यांनी सहकार्य दिलं, प्रेम दिलं, साथ दिली, ती नातं वारसा कुठला त्यांचा जपीन मला माहिती नाही, पण नात्यांचा वारसा मी नक्की जपीन एवढाच शब्द देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.